नमस्कार. गडहिंग्लजमध्ये पंचवीस तारखेला अकरा वाजता सूर्या सांस्कृतिक हॉल, आजरा रोड, गडहिंग्लज येथे भव्य पक्षप्रवेश, ज्या आमच्या गडहिंग्लजच्या नेत्या आहेत स्वाती कोरी, ह्या त्यांच्या सर्व समर्थकांसहित, जनता दलाच्या सर्व कार्यकर्त्यांसहित पक्षप्रवेश करत आहेत. यावेळी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, आपले लोकप्रिय आमदार शिवाजी पाटील यांच्या उपस्थितीत हा सोहळा होणार आहे. तरी गडहिंग्लज तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टी, जनता दलाच्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण हजारोंच्या संख्येने येऊन गडहिंग्लजमध्ये जो गैरकारभार चालला आहे, चुकीच्या पद्धतीचं राजकारण चाललंय, त्याला उत्तर देण्यासाठी भारतीय जनता पार्टी व स्वाती कोरी यांच्या नेतृत्वात होणाऱ्या या पक्षप्रवेशाला उपस्थित राहून उद्याच गडहिंग्लजचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावा. धन्यवाद.
आज गडहिंग्लजमधील मार्केट यार्ड येथे स्वयंवर मंगल कार्यालय येथे भाजपा व जनता दलाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीसाठी महाराष्ट्र भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य राहुल चिकोडे उपस्थित होते. यावेळी बोलताना जनता दलाच्या नेत्या माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी म्हणाले की, गेली पन्नास वर्ष आपण आणि माझ्या वडला वडिलांनी जनता दलाचं काम केलं. या पक्षाचे नेते माजी पंतप्रधान देवेगौडा यांची भाजपासोबतच युती आहे. पण गडहिंग्लजमध्ये काम करत असताना आमच्या कार्यकर्त्यांच्यावर अन्याय होत आहे, त्यांची हेटाळणी केली जात आहे, त्यामुळे आम्हाला हा निर्णय घ्यावा लागत आहे. तर प्रदेश कार्यकारिणी सदस्य राहुल चिकोडे म्हणाले की, भारतीय जनता पार्टी हा शिस्तबद्धरित्या चालणारा पक्ष आहे. दोन नद्यांचा जसा संगम होतो त्याच पद्धतीने भाजपा व जनता दलाचा संगम आता होईल आणि येणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना भाजपामध्ये मान सन्मान दिला जाईल याची ग्वाही त्यांनी दिली. यावेळी विनोद बिलावर यांनी सुद्धा स्वातीताईंच्या सोबत भाजपामध्ये जाण्याचा निर्णय जाहीर केला आहे. तर गडहिंग्लज गडहिंग्लजसह संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेल्या स्वातीताई कोरी यांचा पक्षप्रवेश येत्या रविवारी सूर्या हॉलमध्ये भाजपमध्ये होत आहे. आज त्यांच्या पक्षप्रवेशाच्या नियोजनाची बैठक मार्केट येथील गणेश मंगल कार्यालय येथे झालेली आहे. आता आपल्यासोबत विनोद बिलावर आहेत, त्यांनी सुद्धा पक्षप्रवेश करणार आहेत, त्यांच्यासोबत बोलूया. विनोद भाऊ, काय सांगाल, आज आपण भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहात?
नमस्कार. आपण आज या ठिकाणी पंचवीस तारखेचा जो नियोजनाच्या बैठकीसंदर्भात जी मीटिंग होती त्या मीटिंगला मी या ठिकाणी जे आलेलो आहे ते एवढ्या वर्षासाठी आलो आहे की गडहिंग्लज शहरामध्ये ह्यापूर्वी स्वर्गीय श्रीपतरावजी शिंदेसाहेब, गडहिंग्लज नगरीचे माजी नगराध्यक्षा व आमचे नेते आदरणीय स्वातीताई यांच्या नेतृत्वाखाली पंचवीस तारखेला जो पक्षप्रवेश होणार आहे त्यासोबत मी ताईंच्या नेतृत्वाखाली जे ताई सांगतील ती पूर्व दिशा समजून मी ह्यापुढून काम करणार आहे.
पक्षप्रवेश करत असताना आपले भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी काही चर्चा वगैरे झाली आहेत काय? गडहिंग्लजच्या विकासासाठी आपण पक्षप्रवेश करणार असंच आम्हाला आता एका नेत्याने सांगितलं, काय सांगाल?
मी काम करत असताना ह्यापूर्वी ताईंच्यासोबत कित्येक दिवस आम-, आमचे मातोश्री स्वर्गीय सुंदराबाई बिलावर हे ताईंच्यासोबत राहिले. मी ताईंच्यासोबत ह्यापूर्वी व नानांच्यासोबत देखील मी सातत्यानं काम केलेलं आहे. त्यामुळं ताई ज्या ठिकाणी प्रवेश करतील त्या ठिकाणी मी पक्ष प्रवेश करणारच आहे. आजची तारीख ही पंचवीस जरी आज फायनल झाली असेल तर मी ज्या ज्या वेळा म्हणजे इलेक्शन झाल्यानंतर ज्या ज्या वेळा मी ताईंना भेटलो त्यावेळा ताईंनी मला शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला एक भावासारखं सांभाळू आणि ज्यावेळा मोठी बहीण आपल्याला सांगते भावासारखं सांभाळू त्यावेळा मला विश्वास आहे की इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक सुखादुखात ताई हे माझ्या पाठीमागं सन्मानानं मला वा हे सन्मान देतील व मला ज्या ज्या ठिकाणी माझ्यासोबत असणारे जे कार्यकर्ते असतील, माझा समाज असेल व माझ्याबरोबर जे लोक विश्वास ठेवून राहिलेत त्या सर्वांना घेऊन मी ताईंच्यासोबतच यापुढे मी काम करणार आहे.
पंचवीस तारखेच्या कार्यक्रमाचं नियोजन कसं असणार आहे? या कार्यक्रमाला कोण कोण प्रमुख उपस्थित राहतील?
कार्यक्रमाला ताईंनी आता जे सांगितले की आता जी मीटिंग झाली त्यामध्ये केंद्रात नरेंद्र साहेब, राज्यात देवेंद्र साहेब व जिल्ह्याचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, खासदार मान्य मुन्ना महाडिक साहेब, पलीकडचे चंदगडचे आमदार मान्य शिवाजीभाऊ पाटील साहेब व आमच्या सर्वस्व मान्य सौ स्वाती स्वातीताई यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या दिवशी पक्षप्रवेश करणार आहे.
चालेल. तर आता आपल्यासोबत हे विनोद बिलावर बोलत होते. त्यांनी सांगितलेलं आहे की आता स्वातीताई कोरी यांच्या नेतृत्वाखाली आपण येत्या पंचवीस तारखेला भाजपमध्ये प्रवेश करत आहोत. या कार्यक्रमाला धनंजय महाडिक असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, हे प्रमुख उपस्थित राहतील. या दिवशी भाजपकडून मोठं शक्ती प्रदर्शन होण्याची शक्यता आहे. त्याच पद्धतीने एक मोठा कार्यक्रम सूर्या सांस्कृतिक भवनमध्ये अकरा वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. या सर्व कार्यक्रमाला समस्त गडहिंग्लजकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.